ग्वारी घाटला आपण सकाळी आलेलो आहोत. अतिशय सुंदर नजारा आहे. ही इथे narmada मैया आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत ग्वारी घाट जबलपूर येथे. काल संध्याकाळीच आम्ही इथे आलो होतो. आरती झालेली आहे आमची आणि आज पुन्हा सकाळी आम्ही या घाटावर आलेलो आहोत मैयाचं दर्शन घेण्यासाठी. नर्मदे हर. मित्रांनो, narmada परिक्रमा करणाऱ्यांच्या कडनं तुम्ही ऐकलं असणार नर्मदे हर नर्मदे हर हा उच्चार नेहमी ऐकला असणार. त्याचं कारण असं आहे, लखनगिरी महाराज म्हणून एक थोर संत होऊन गेलेत. त्यांनी narmada परिक्रमा तीन वेळा केलेली आहे आणि बल भिल्ल समाजाचे काही मामा लोक म्हणतात त्यांना, ते तिथे त्या काळी खूप लुटमार करायचे. अक्षरशः परिक्रमावासियांचे कपडे सुद्धा काढून घ्यायचे. लखनगिरी महाराजांनी ठरवलं की आमचा हा समाज आहे हा सुधारला पाहिजे. त्यामुळे त्यांनी तिथेच राहण्याचा, स्थायिक होण्याचा विचार केला आणि त्या पंचक्रोशीतल्या सर्वसामान्य समाजाला त्यांनी पुढे आणलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि सुधारणा केलेली आहे. लखनगिरी महाराजांनी नर्मदे हर नर्मदे हर हा घोष सगळ्यांच्या तोंडून वदवून घेतलेला आहे. पंढरपूरच्या वारीचे लोक रामकृष्ण हरी माऊली माऊली असं म्हणतात, तसे हे narmada परिक्रमावाले नर्मदे हर नर्मदे हर याचा जयघोष करतात. लखनगिरी महाराजांची ही फार मोठी देणगी आहे. येस,
नमस्कार, काय कसं वाटतंय अमरकंटक?
येस, अमरकंटक स्वागत आहे आपला अमरकंटकमध्ये. छान आहे, थंडी आहे इथे आणि हवा शुद्ध आहे, प्रदूषण अजिबात नाही.
एकदम मस्त मस्त एन्जॉय करा.
Yes sir, yes sir, thank you. Narmade Har Narmade Har.
अमरकंटकला पोहोचतो आहे आता आपण.
Very good, very good, welcome welcome. या सर, मस्त, मजेत मजेत.
बोला.
डॉक्टर साहब कैसे? बढ़िया बढ़िया, आनंद घ्या.
हिल स्टेशन जैसे फीलिंग है.
हाँ जी जी जी, ऐसा लगता है कुल्लू मनाली आ गए. <laughs> इथे पाणी पिण्यासाठी चंबू ठेवलेला आहे.
हा चहा ठेवलेला आहे.
हा, हे बघा, चहा बनतोय एवढ्या थंडीमध्ये. छान छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड.
इकडे कॉफी तयार आहे, पाणी पण तयार आहे.
तिकडे कॉफी पण तयार आहे.
मामा एकदम रेडी आहेत व्हिडिओ शूटिंग.
रेडी आहेत मामा.
मामा, कॉफी में शक्कर है?
Welcome.
आमचं किचन सगळं गाडीमध्येच असतं आहे. हे सगळं लगेज इथे आहे. वर्दळीचा रस्ता आहे, बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे इथे. थोडासा जंगल एरिया आहे, त्यामुळे आजूबाजूला वस्ती नाही आहे, पण वाहनं वाहत आहेत. Durga filling station, Rajendranagar, जिल्हा अनुपपूर या पेट्रोल पंपावर आपण थांबलेलो आहोत टी ब्रेकसाठी. आणि इथे आमचे मंडळी थांबलेले आहेत, सध्या साईट सीन करत आहेत, आजूबाजूला अवलोकन करत आहेत. आता आता आम्ही अमरकंटकपासून खूप जवळ आहोत. दिसलं दिसलं. Bye bye, way welcome welcome to Amarkantak.
छान चाललाय प्रवास.
प्रवास नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
छान हो, गारठा जाणवतोय. अमरकंटक येथे नर मा narmada उद्गमस्थल, जिथे narmada मैया प्रगट झालेली आहे, त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. हे narmada मैयाचं मंदिर आहे. आम्ही जिथे थांबलेलो आहोत मुक्कामाला, त्या हॉटेलच्या वरच्या हॉलमध्ये हे सर्वांनी narmada मैयाचं पूजन केलेलं आहे, narmada अष्टक म्हटलेलं आहे. नर्मदे हर, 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 नर्मदे. मित्रांनो, गोईंगो टुरिझम यांच्यामार्फत आम्ही ही बसने नर्मदा परिक्रमा यात्रा करत आहोत. तुम्हाला हे व्हिडिओ नक्कीच आवडत आहेत. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नर्मदे हर.